हे कर, हाय हाय कर नाही तो मम्माला हाय कर. हां, फ्लँकीज दे. हां, छान. नोज कुठे तुझी? तिथं. इयर्स, माउथ, हेड, हँड्स, हां, स्टमक, अच्छा, आईज. छान. बाबाच्या ऑटो कधी चालती? कधी चालती बाबाच्या ऑटो? अच्छी <laughs> चालते. नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो मी थोडासा दुपारच्या वेळेस स्टार्ट करते. म्हणजे आता दुपारच्या वेळेला साडेबारा. घरातलं जे काही बेसिक रुटीन असतं ते सर्व आवरलेलं आहे. आणि आता ब्लाऊज शिवायला बसायचंच होतं, पण आज ना असा कंटाळवाणा दिवस आहे. म्हणजे थोडासा काही काम वगैरे करावंसं वाटत नाही होतं. म्हणजे कधी कधी असं नाही का सर्व सोडून फक्त आराम करावं असं वाटतं, तर असाच काहीसा दिवस आहे. पण बसून तर काही चालणार नाही, थोडंसं फार काहीतरी स्टिचिंग करणार आहे आज, जास्त काही नाही. एक ब्लाऊज स्टिच करते. आणि त्यानंतर सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवली होती मी साबुदाण्याची खिचडी, जी की खूप जास्त हेवी झाली, त्यामुळे अजून दुपारचं जेवण काय बनवायला घेतलं नाही. पाहूया आता साडेबारा एक वाजता घेईन बनवायला आणि पंधरा वीस मिनटात होऊन जातं, कारण की एकटीला बनवायचं म्हटलं की जास्त काही वेळ लागत नाही. आणि रामनी जी कॅप घातलेली ती त्याची म्हणजे मनानेच घालून घेतलेली त्याने, त्याला काही जास्त घालायची गरज पडत नाही. कबडमधून त्याच्या त्याच्या वस्तू घेऊन येतो, त्याला सर्व गोष्टी माहितीत कुठे काय ठेवलेलं असतं. ज्या ड्रॉवरला आणि त्याच्या खालचा जो काही लॉकर असतो त्याला तर काही म्हणजे लॉक करायला काही ऑप्शनच नाही, त्यामुळे तो लगेच ओपन करून तिथून घेऊन येतो वस्तू आणि ते हॉलमध्ये आणून टाकतो. आता सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की ज्या काही टेबलवरच्या त्याच्या टॉईज वगैरे होत्या ते सुद्धा खाली टाकलेत आणि आता ते सर्व आवरते आणि त्यानंतर जेवायला बनवते आणि त्यानंतरच मग स्टिचिंगच्या कामाला बसेल, कारण की एकदा बसलं की मग उठावंसं वाटत नाही. आणि रामचं जे काही शेड्यूल आहे ना दुपारचं झोपण्याचं ते बऱ्याचदा आता चेंज झाले, कारण की दुपारची मी त्याला अकरा साडे अकराला झोपवायची नेहमी, पण आता काही तो झोपतच नाही. पाहूयात तीन साडेतीन वाजता झोपवते, तोपर्यंत थोडंफार काहीतरी काम घेते आणि तो असाच खेळत राहतो.
तर पा आत्तासुद्धा म्हणजे तो अगदी शांत बसतच नाही, त्याला काही ना काही ॲक्टिव्हिटी करायच्याच असतात. आता त्या स्विच वगैरे मी बंद केलेले नाही, तर मी याची खूप काळजी घेते, कारण की रामला ह्या ज्या काही इलेक्ट्रिक गोष्टी आहेत ना त्याची खूप जास्त म्हणजे तो सतत त्या बोर्डमध्येच खेळत राहतो, स्विच बोर्डमध्ये, त्यामुळे थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर चला आता पटकन जेवायला बनवून घेते आणि रामलासुद्धा काहीतरी स्नॅकमध्ये देते. पाहूयात आता बनानाच देईल त्याला, कारण की तोच जास्त आवडतो फळांमध्ये, तो तेवढंच एक आवडीने खातो, बाकीचे फळं त्याला जास्त आवडत नाही. कलिंगड एक खातो, पण कलिंगडचा आता सध्या सीझन नाही, त्यामुळे काही भेटत नाही. तर आता त्याला मी बनानाच देते. काय करतो तू इथं? अच्छा, तर आज ना मी शिवणार आहे हा ब्लाऊज पीस, जो की वहिनीचाच आहे माझ्या. सिम्पल आहे, कटोरी ब्लाऊज आहे, पण त्यांना प्रिन्सेस शिवून पाहिजे. तर प्रिन्सेस शिवायचे आणि त्यानंतर <clears throat> जे काही ब्लाऊजला प्रेस वगैरे करायचं होतं ते मी ऑलरेडी करून घेतलेलं आहे, पण तरी पण एकदा प्रेस करून घेते, जेणेकरून की शिवायला थोडंसं सोपं जाईल. पडशील, थांब थांब एक मिनटं. उतरायची तुला, उतरायची, चला. तर आता बसते शिवायला आणि त्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे. स्वयंपाकामध्ये बनवलेला आहे मी शेवभाजी आणि सोबत दोन ते तीन चपात्या बनवल्यात आणि थोडासा राईस बनवला आहे, जेणेकरून की पटकन हे थोडंसं शिवते आणि त्यानंतर जेवण करते, जेणेकरून की दोन्ही कामं माझी सोबत होतील आणि पटपट आवरेल. बोकडी करायची, कशी करायची बोकडी मम्माला? अशी अशी बोकडी करायची. काय बोकर इथं कॅमेरासमोर बोकर ब. जेव्हा पण मी शिवणकामाला बसते ना तेव्हा मी रामला सोबतच घेऊन बसते, कारण की यांचा जो ड्युटी टाईम आहे ना तो सेकंड शिफ्टमध्ये आहे, त्यामुळे यांना काय होतं ना झोप असल्यामुळे यांचं जास्त लक्ष राहत नाही, त्यामुळे मी माझ्यासोबतच रामला ठेवते. कारण की त्याला जर मी तिकडे बेडरूम आणि किचनच्या साईडला जर खेळायला दिलं ना तो काहीतरी वाडा उद्योग करून येतो, त्यासाठी मी त्याला माझ्यासोबतच ठेवते. पण मला ज्यावेळेस शिवणकामाला बसायचं होतं ना त्यावेळेस तो खूप जास्त त्रास देत होता, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल. त्यामुळे मी त्याला कसं तरी ओरडून वगैरे झोपी लावलं, कारण की खूप जास्त लाडीगोडी लावून त्याला झोपवायला गेलं ना तो झोपत नाही, त्यामुळे कधी कधी ओरडावं पण लागतं. आणि फायनली वीस ते पंचवीस मिनटं त्याला झोका दिला आणि त्यानंतर तो झोक्यामध्ये झोपला. तर म्हटलं चला आता पटकन हॉलमधलं जे त्यांनी पसारा केला होता ना तो आवरून घेते आणि त्यानंतर शिवायला सुरुवात करते.
खूप वेळा असं होतं की राम त्याच्या खेळण्यांसोबत खेळतच नाही. जे काही किचनचे म्हणजे आपले भांडीकुंडे असतात ना त्यासोबत खेळायला पाहतो आणि सोबत म्हणजे जे काही रॅकवरती मी भांडे ठेवलेले असतात ना तो पण इकडे कधी कधी हॉलमध्ये घेऊन येतो आणि त्यांच्यासोबत खेळतो. लहान मुलं खूप वेळा असंच करत असतील, म्हणजे जे काही आपली भांडी असतात ना त्यावरतीच खेळत राहतात. तर मी त्याला खेळून देते, म्हणजे नाही असं नाही, पण कधी कधी इकडे भांडे आणतो आणि स्टीलचे ॲल्युमिनियमचे असेल की डोक्याला वगैरे लागण्याची भीती राहते, कारण खेळता खेळता त्यांच्या लक्षात येत नाही. खूपदा ओरडते पण तरीसुद्धा तो कधी कधी घेऊन येतो. तर म्हणते चला तो त्याच्यासोबत खेळत आहे ना तोपर्यंत मी माझं काम आवरते, कारण की ज्यावेळेस तो खेळण्यांसोबत खेळत असतो ना कधी कधी इतका एंगेज होऊन जातो ना तासभर तो त्यांच्यासोबतच खेळत राहतो आणि माझं साईड बाय साईड काम चालू असतं. कारण की प्रेस वगैरे करायचं असेल ना तर माझ्यासोबत ठेवायला मला त्याला थोडीशी भीती वाटते, कारण की हात वगैरे लावतो. तसं तो माझ्या शिवणकामाचे जे काही साहित्य आहे ना त्यापासून लांबच राहतो, कारण की खूपदा मी त्याला खवळलेलं आहे त्यावरून. त्यामुळे जरी त्याला हुक वगैरे जरी सापडलं ना तरी तो माझ्याकडे आणून देतो, कारण की त्याला माहिती आहे हे मम्माचं आहे आणि आपण याला हात लावायचं नाही. कितीही लहान मुलं असू किंवा मोठे असू त्यांच्या सोयीनुसार आपल्याला कधी कधी कामं करावी लागतात. कधी कधी राम ना खूप जास्त शांत बसतो, जे काही माझं काम आहे ना तो आवरेपर्यंत एकटं कसा खेळत राहतो आणि कधी खूप जास्त त्रास देतो. तर असं आहे रामचं डेलीचं रुटीन. तर सोपं आहे ते ब्लाऊज वगैरे सर्व मी कट करून घेतला. तसं तर हे जे कटिंगचं काम आहे ना ते मी रात्रीच करत असते, कारण की सकाळी उठलं ना रामसोबत हे होत नाही. फक्त शिवणकाम करायचं असेल ना तर कधी मी त्याला मशीनवरती बसवते, कारण की खाली खूप जास्त त्रास देतो कधी. आणि ही जी मशीन आहे ना ती फुल सेटल आहे, त्यामुळे जे प्लाऊड आहे ना ते लांबलचक आहे, त्यामुळे तो त्याच्यावरती बसू शकतो. आणि सोबत मी त्याला एखादा टॉय दिलं ना तो आरामशीरवरती बसतो. पण तो जर जेव्हा झोपलेला असेल ना त्यावेळेस माझं काम तर अगदी चुटकीशीर होऊन जातं. तर आता हा जो ब्लाऊज आहे ना तो मला एक तासभर शिवायला लागेल, कारण की सेमी पैठणीचा ब्लाऊज आहे आणि जे मेजरमेंट आहे ना ते पण छोटंसं आहे, त्यामुळे पटकन होऊन जाईल, जास्त काही वेळ लागणार नाही. आणि जी काही स्लीव्ज आहे ना ते खांद्यावरती थोडासा असा पप असतो ना तशी शिवायची होती, कारण की तीच आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि पैठणीच्या ब्लाऊजला छानसुद्धा दिसते. आणि पाठीमागून जो आहे ना तो मटका शेप बनवायचा आहे. तर असं या ब्लाऊजचं रुटीन असणार आहे. यावरती सुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवत होते ना त्यावेळेसच माझ्या मनात विचार चालला होता की आज कोणता तरी एक व्हिडिओ एडिट करूयात, कारण की खूप सारे व्हिडिओ जे आहेत ते शूट करून ठेवलेत पण एडिट करायला वेळच भेटत नाही आहे. कारण की ब्लाऊजचं काम जे आहे ना ते मी दिवाळीच्या आधीच काही ब्लाऊज घेतलेले, ज्यातले की काही पाठीमागे देऊन टाकले होते आजारी असल्यामुळे. पण जे ब्लाऊज ठेवले होते ना, म्हणजे काही कस्टमर असतात ना की फिटिंग चांगली बसती नको, पाठीमागं नको, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा शिवा किंवा लेट दिलं तरी चालेल. तर असे काही कस्टमर होते त्यांचे पण मी ठेवलेले. तर म्हटलं ते सुद्धा काम करूयात. पण जेव्हा मी गावावरून येते ना त्यावेळेस माझी प्रॅक्टिस थोडीशी कमी पडते किंवा काम करण्याचा मला थोडासा कंटाळा येतो, कारण की दोन ते तीन दिवस आपण आराम करून येतो, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर असंच होतं दिवाळीला तरी पण मी दोन ते तीन दिवस राहिले होते आणि त्यानंतर लगेच आले, कारण की काम घेऊन ठेवलेलं असेल ना तर डोक्यामध्ये ते एक हेडॅकच असतं की कधी हे काम आवरल, त्यासाठी मी लवकरच आले होते. आणि आल्यानंतर दोन दिवस तर जे काही आहे घरामध्ये स्वच्छता करण्यामध्येच जाते. अगदी तुम्ही दोन दिवस घरी जा, तीन दिवस घरी जा, जो काही पसारा घरामध्ये होणार असतो तो तर होतोच, पण जातानाच मी सर्व आवरून जाते. पण धूळ वगैरे आतमध्ये येतच राहते, कारण आजूबाजूला जे काही आहे ते कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहे, त्यासाठी आल्यानंतर थोडंसं आवरावंच लागतं. आणि झाडांची हालत तर पाहण्यासारखीच झाली होती, कारण की खूप जास्त पाणी पण त्यांच्यामध्ये राहिलं नाही, कारण की जाताना संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही वेळेस मी पाणी देऊन गेले होते, तरी काही झाडं जी आहेत ती जळून गेली. तर काही हरकत नाही, आता मी नवीन थोडासा विचार करते की त्यामध्ये अपडेट करूयात आणि काही झाडे अजून लावूयात. तर आता पाहते घरी गेल्यानंतरसुद्धा काही झाडे घेऊन येईल, आणि म्हणजे कटिंग जरी आणलं ना घरून तरीसुद्धा इथे लावायला काही अवघड जात नाही. तर आता माझं जेवण तर झालं होतं, आता मी तयारी करत होते यांच्या संध्याकाळी टिफिनची, कारण की सहा साडेसहाला हे घरून जातात, तर त्यांच्या टिफिनचीच तयारी करत होते. आता रोज काय भाजी बनवावी हा तर माझ्यापुढे मोठा प्रश्नच असतो, कारण की कधी कधी काही गोष्टी सुचत नाही. तर म्हटलं चला आता माझ्यासाठी शेवभाजी बनवली होती, तर यांनासुद्धा डब्यामध्ये तीच देते. तर इथे शेवभाजीचीच मी तयारी करत होती. याचा जो काही व्हिडिओ आहे ना तो मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवला आहे, कारण की मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हटलं की वेळसुद्धा जास्त जातो आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पटकन रेसिपी पाहता येते आणि जास्त काही वेळ जातच नाही. एक मिनिटाच्या शॉर्टमध्ये तुम्ही पूर्ण रेसिपी पाहून घ्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा याआधी मी शेअर केलेली आहे, तिथेसुद्धा तुम्ही पाहू शकता. पण थोडंसं आपण म्हणजे कोणतीही रेसिपी बनवत असाल तर तुम्ही नेक्स्ट टाईम त्यामध्ये काहीतरी अपडेट करताच. तसंच माझं आहे, कधी कधी मी माझ्या मनानेच काही इनोव्हेशन करायला पाहते, जेणेकरून की काहीतरी वेगळी टेस्ट येईल आणि छान लागेल. पण शेवभाजीमध्ये जास्त काही करण्यासारखं नसतं, कारण जो काही मसाला आहे तो सेमच राहतो. तर इथे तेच मी शेवभाजीची तयारी करत होते आणि इथे मलासुद्धा थोडीशी भूक लागली होती. भाजी जी आहे ना ती मी लवकरच बनवून घेते, फक्त जी काही चपाती भाकरी बनवायची असेल ना ती लेट बनवते. सुरुवातीला भाजी बनवून घेतली ना मग कसं नंतर गरम वगैरे जरी केली ना जेवताना तरी चालतं. तर इथे भाजीची तयारी करत असतानाच मला थोडीशी भूक लागली होती, त्यासाठी जे काही शंकरपाळी आहेत ना ते मी सोबतच खा खाण्यासाठी घेतले होते आणि तेच खात खात इथे आता शेवभाजीची तयारी करत होते. तर पहा हे जे चार वस्तू आहे ना, खोबरं, लसूण, त्यानंतर टोमॅटो आणि दोन मीडियम साईजचे कांदे इथे मी घेतले होते आणि शेवभाजीला साठी लागणारी शेव, तर हे सर्व मसाल्यासाठी घेतलं होतं. त्यानंतर शेवभाजी वगैरे बनवली आणि ब्लाऊजसुद्धा कंप्लीट झाला होता आणि अचानक प्लॅन केला की चला वाघोलीत जाऊन येऊयात, कारण घरी जायचं म्हटलं की एक दोन वस्तू लागतातच, तर त्याच घेण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर घरची रिक्षा म्हटलं ना काही फिरायला अगदी ताप वाटतच नाही, अगदी काही थोड्याफार वस्तू घ्यायच्या असेल ना तरी आम्ही त्यामध्ये जातो. आणि मला ना खरं सांगू का, रिक्षाचा प्रवास खूप जास्त आवडतो. फोर व्हीलरमध्ये मला जास्त काही चालतच नाही, म्हणजे मोशन सिकनेसचा मला त्रासच आहे. बाहेर जायचं म्हटलं की मला लगेचच वॉमिटिंग होते, जो काही स्मेल होतो आणि नवीन ज्या काही गाड्या असतील ना त्यामध्ये अगदीच मला खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे असं मोकळं फिरायचं म्हटलं की मला खूप जास्त आवडतं. तर तो जो व्लॉग आहे ना रिक्षा घेतलेला, तो सुद्धा माझ्याकडे आहे, पण अपलोड करू की नाही हा मला थोडासा प्रश्न आहे, कारण की खूप दिवस झाले आता आणि जो काही दसऱ्याचा व्लॉग आहे ना तो सुद्धा तसाच आहे, तो सुद्धा मी एडिट केलाच नाही. तर पाहूयात, विचार करते अपलोड करूयात की नाही. जर वेळ भेटला तर ते सुद्धा मी एडिट करून अपलोड करेल. जरी पाहणं कमी झालं तरीसुद्धा आपल्या ज्या काही आठवणी आहेत त्या ताज्या होतात, त्यामुळे व्हिडिओ मी अपलोड करत असते. शॉर्ट असो लॉंग असो, तर पाहूयात, एडिट जर झाला तर नक्की तो सुद्धा अपलोड करेल. तर मी हेच सांगत होते की वाघोलीत आम्ही गेलो होतो रामच्या गळ्यातलं बनवायला. तर हे जे गळ्यातलं आहे ना, राम अगदी लहान होता ना त्यावेळेस त्याच्या गळ्यामध्ये घरच्यांनी येताना त्यावेळेस घालून दिलं होतं, पण ते घातलं ना राम अगदी वेगळाच दिसतो, त्यामुळे मी सारखं ते काढून टाकायची. पण ज्यावेळेससुद्धा घरून फोन येतो ना त्यावेळेस मला घरचे खूप जास्त ओरडतात की त्याच्या गळ्यामध्ये राहू देत. तर म्हटलं चला आता ह्यावेळेस ओरडा खाण्यापेक्षा त्याच्या गळ्यातलं बनवूनच घेऊयात. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. I hope की तुम्हाला पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.